नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज पुसेगावला श्री सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य दिव्य पुसेगाव हिंदकेसरीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा अर्जुन देखील आला होता. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा अर्जुन नक्की कोणत्या गटाला पळाला व आपल्या सर्वांच्या लाडक्या छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनच्या गटामध्ये नेमकं काय घडले, लखन व हरण्या गटपास झालेत की नाहीत ते. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा अर्जुन गट क्रमांक 47मध्ये तास क्रमांक 2मधून पळाला. मंडळी, या गट क्रमांक 47मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या अर्जुनची हार झाली आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व द्वारलीचा हरण्या गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 4मधून पळाले. मंडळी, या गट क्रमांक 15मध्ये हरण्या व लखनने गटाला सुट्टा निकाल घेतला होता, पण कालांतराने हरण्या व लखनची गाडी सुट्टीला फॉल झाली होती आणि त्यामुळेच गट क्रमांक 15मध्ये हरण्या व लखनची हार झाली आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.